बघा, एका चोवीस सेंटीमीटर बाजू असलेल्या लोखंडी घनाला वितळवून त्याच्यापासून प्रत्येकी एक सेंटीमीटर बाजू असलेले लहान लहान घन तयार केल्यास एकूण किती घन तयार होतील असा प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठीचं सूत्र असं लक्ष द्या. अंशामध्ये मोठ्या घनाचं घनफळ, छेदामध्ये लहान घनाचं घनफळ. आता घनाचं घनफळ आपण कसं काढतो तर बाजूचा घन, घनाचं घनफळ काढण्याचं हे सूत्र आहे. मोठ्या घनाची बाजू चोवीस सेंटीमीटर, लहान घनाची बाजू एक सेंटीमीटर. या मोठ्या घनाला वितळवायचं आणि त्यापासून लहान लहान घन तयार करायचे. सूत्र हे पक्क पाठ करा. घनाचं घनफळ काढतानीचं सूत्र बाजूचा घन, म्हणजे इथं काय करायचं हो सर, मोठ्या घनाच्या बाजूचा घन छेदस्थानी लहान घनाच्या बाजूचा घन. आता मोठ्या घनाची बाजू चोवीस सेंटीमीटर, तिचा घन करा, छेदस्थानी लहान घनाची बाजू एक सेंटीमीटर, तिचा घन करा. ओके, या चोवीसचा घन तेरा आठशे चोवीस आणि एकचा घन एक. ओके, म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर तेरा आठशे चोवीस लहान लहान घन तयार होतील, घन तयार होतील. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.